नाही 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 काल आमचे <clears throat> शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे दिल्लीमध्ये दोन दिवस दौऱ्यावर होते आणि हा दौरा पूर्णपणे राजकीय भेटीगाठींचाच दौरा होता. राहुल गांधींना भेटले आदित्य ठाकरे. दिल्लीमध्ये राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली महाराष्ट्रातल्या मतांच्या घोटाळ्यासंदर्भात, म्हणजे एकोणचाळीस लाख मतं जी वाढली तर त्याच्या आधी एकंदरीत अठ्ठ्याहत्तर लाख मतं वाढली, ही कशा प्रकारे वाढली, कशी वाढली, किंवा एकाच मतदारसंघामध्ये कामठी हे त्यांनी नाव घेतलं, पस्तीस छत्तीस लाख मतं वाढली आणि ती एकाच पक्षाला मिळाली, किंवा जी एकोणचाळीस लाख मतं वाढली ती एकाच पक्षाला मिळाली. याच्यावर त्यांनी एक डेमॉन्स्ट्रेशन केलं आणि पत्रकार परिषद घेतली, आम्ही त्याला हजर होतो. त्यानंतर आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांच्यामध्ये एक डायलॉग झाला त्या पत्रकार परिषदेनंतर, आणि महाराष्ट्रामधल्या अनेक मतदारसंघामध्ये अशा प्रकारे मतदाराचा, मतदानाचा, मतदान यादीतला असे अनेक घोटाळे, त्याच्यावरती वरुण सरदेसाई, आदित्य ठाकरे यांनी एक रिसर्च केला, तर त्याचं एक आदान प्रदान झालं आणि त्या संदर्भात पुढली रणनीती काय असावी. भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे ज्याला तुम्ही फ्रॉड म्हणता, हा लफंगगिरी म्हणता, त्या पद्धतीने निवडणुका जिंकत असतील मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून, तर त्याच्यासाठी आपल्याला एक रणनीती ठरवावी लागेल. या संदर्भात या दोन तरुण नेत्यांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. त्यानंतर अनेक कायदेशीर बाबी याच्यामधल्या तपासून घेण्यासाठी त्यांनी काही प्रमुख लोकांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याच्यामध्ये बिजू जनता दलाचे जे प्रमुख नेते आहेत अमर पटनाईक, जे एक मोठे कायदे पंडित आहेत, ते त्याच्यावर काम करतायत की ओरिसामध्ये भारतीय जनता पक्षानं अशाच प्रकारे घोटाळे करून कशा निवडणुका जिंकल्या ओरिसामध्ये, विधानसभा आणि लोकसभा. त्या संदर्भात अमर पटनाईक आणि आदित्य ठाकरे यांच्यात चर्चा झाली. केजरीवाल यांना आम्ही भेटायला गेलो, एक कर्टेसी व्हिजिट होती. जय पराजय होत असतात, पण राजकारणात नाती कायम ठेवण्याची परंपरा शिवसेनामध्ये आहे. आम्ही त्यांना जाऊन भेटलो. आदित्यजींनी त्यांना सांगितलं की निवडणुकीमध्ये हार जीत जरी काही असली तरी आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आणि या हा जो विषय आहे त्या संदर्भात आम्ही अधिक माहिती घेऊन कोणती पावलं टाकावीत हे काँग्रेस म्हणजे राहुलजी, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, आप, बिजू जनता दल अशा अनेक पक्षांचा आम्ही एक एकत्रीकरण करून आम्ही त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करणार आहोत.
निवडणूक आयोग म्हणते की पुरावे द्या, तर तसे पुरावे अ, कालच्या
आमच्याकडे निवडणूक आयोगाच्या भ्रष्टाचाराच्या आणि घोटाळ्याचे पुरावे आहेत. काय करणार आहे? आम्ही कितीतरी तक्रारी केल्या. निवडणूक आयोग सध्याचा हा मोदी शहा यांच्या दहशतीखाली आहे आणि भाजपचा गुलाम आहे. भाजपची एक्सटेंडेड शाखा म्हणून ते काम करत आहे. केजरीवाल यांनी असं सांगितलं की निवडणूक मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटले जात होते भाजपच्या लोकांकडून आणि तक्रार करणारे जे आपचे लोक होते त्यांना दिवस दिवस पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेत भाग घेऊ दिलं नाही. याच्यावर आयोग काय करणार? <coughs> काय करणार? मरकळवाडी ची तक्रार नाही का पुराव्यासह? तुम्ही मरकळवाडीला मॉक पोल का रोखलं? त्या गावच्या लोकांनी ठरवलं होतं की आम्हाला आमचं समाधान करून घेऊ द्या की आमची किती मतं आहेत. मग निवडणूक आयोगानं तिथे एकशे चव्वेचाळीस कलम का लावायला लावलं? निवडणूक आयोग ही काय भाजपनं पोचलेले गुंडांची टोळी आहे का?
शरद पवार सुद्धा या सगळ्यामध्ये सोबत असणार.
नक्कीच माननीय पवार साहेब हे सुद्धा त्यांच्या पद्धतीनं या निवडणूक प्रक्रियेतली लढाई लढतायत. मग ईव्हीएम असेल, त्यांनी ईव्हीएम वरती आक्षेप घेतलेलाच आहे या वेळेला आणि ते आमच्या बरोबर आहे. आम्ही सगळे एकत्र आहोत.
आणि नंतर नंतर ते म्हणाले की तशा प्रकारे टेम्परिंग होत नाही, छेडछाड होत नाही.
नाही बघा, असं आहे की शेवटी त्यांच्या पक्षाची एक भूमिका आहे. सुप्रिया सुळे यांनी ती भूमिका मांडलेली आहे आणि जेव्हा सामुदायिक निर्णय इंडिया आघाडी म्हणून घेतला जाईल तेव्हा ते आमच्याबरोबर आहे.
तुम्ही म्हणता की नाते संबंध जपले जातील. अरविंद केजरीवालांना आदित्य ठाकरे भेटायला गेले, पण अ, अशी चर्चा होती की शरद पवारांना सुद्धा भेटायला जातील.
नाही, पवार साहेबांना आम्ही मुंबईत जाऊन नेहमीच भेटतो, अजिबात नाराजी नाही.
नाराजी दूर झाली.
पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका महाराष्ट्र त्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांशी पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान. त्यांना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देणं हा शूर योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही त्या महादजी शिंदेचा अपमान, ही आमची भूमिका आहे. कोणाला तुम्ही आणि हा पुरस्कार सरकारी पुरस्कार किंवा पुण्यातल्या एका खाजगी संस्थेने दिलेला पुरस्कार हो, पुण्यामधली एक खाजगी संस्था आहे, त्या संस्थेने दिलेला पुरस्कार.
आम्हाला असं प्रश्न केले लोकांनी की तुम्ही पवारांवर टीका करताय, कोण हे प्रश्न करतायत?
नाही नाही शिंदेचे सगळे प्रवक्ते बोलतायत की तुम्ही शरद पवारांवर ना- नाराज होताय, शरद पवारांवर टीका करताय,
शिंदेचे लोक टीका करतायत,
पवार
तर तुम्ही टीका करताय असं असं त्यांचं मत आहे.
शरद पवार प्रगल्भ नेते आहेत.
आता शिंदेचे शिंदेचे लोक म्हणतायत की तुम्ही टीका करतायत.
आहेत ना, म्हणजे माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहित नाही. वडील वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहे. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते, पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होती की मी शिंदे पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरं असं आहे, यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाची डबडी वाजवत होते सगळे, कोणतरी ते दादा भुसे, गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, हा नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं. भटकती आत्मा पवार साहेबांना म्हणतात. अमित शहा म्हणतात महाराष्ट्रातून शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, हा सहकार चळवळ बुडवली, अजून काय केलं, किती घाणेरड्या शब्दात टीका केली. तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून? गांडूगिरी का तेव्हा करत होते हे? मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली, आम्हाला मान्य नाही. एका गद्दाराला ज्याने शरद पवारांचाही पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंनी जर शिवसेना फुट फोडली नसती तर अजित पवार फुटले नसते आणि सरकार पडलं नसतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी जी भूमिका मांडली ही शरद पवार साहेबांची सुद्धा भूमिका असायला पाहिजे. एकनाथ शिंदे हा अजित माणूस अमित शहा बरोबर हात मिळवणी करून त्याने हे पक्ष फोडले, अमित शहाने पक्ष फोडले ते. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि तुम्ही त्यांची भलावण करताय. मी बोललो, माझ्यात हिंमत आहे. तुम्ही अमित शहा विषयी का बोलताय का? त्यांनी पवारांवर टीका केली. नरेंद्र मोदी भटकती आत्मा म्हणतो पवार साहेबांना, तेव्हा तुमचा आत्मा जागा झाला नाही. हे ढोंगी भंपक लोक आहेत, घाणेरडे डर्टी पॉलिटिक्स करतायत महाराष्ट्रामध्ये. हा दुतोंडी, हे हे दुतोंडी गांडूळ आहेत.